आताची मोठी बातमी वर्ध्यातून येत आहे. वर्ध्याच्या सामान्य रुग्णालयामध्ये बनावट औषध पुरवठा प्रकरण, तब्बल सहा लाख तीस हजार बनावट टॅबलेट पुरवठा झाल्याची बाब आली समोर. बनावट टॅबलेटचा पुरवठा करणाऱ्या चार एजन्सींवर गुन्हा दाखल. ठाणे येथील काबीज जेनेरिक हाऊस, भिवंडी येथील ॲवेटिक्स बायोटेक तर सुरत आणि दिंडोली येथील पुरवठादार. बनावट औषध पुरवठा करणारे मोठे रॅकेट समोर येण्याची शक्यता. अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघतोय. वर्ध्याच्या जिल्हा सामान्य रुग्णालयाला बनावट टॅबलेटचा पुरवठा करणाऱ्या चार एजन्सीवर गुन्हा दाखल. वर्ध्याच्या सामान्य रुग्णालयातून अन्न व औषध प्रशासनाकडून बनावट औषधांचा साठा पुन्हा एकदा जप्त केलाय. काही महिन्यापूर्वी येथेच आठ हजार टॅबलेट बनावट असल्याचं उघड झालं होतं. आता हा पुन्हा एफ डी एने केलेल्या कारवाईमध्ये सहा लाख तीस हजार बनावट टॅबलेटचा पुरवठा झाल्याची बाब समोर आली. बनावट टॅबलेटचा पुरवठा करणाऱ्या चार एजन्सींवर गुन्हा दाखल करण्यात आला. या ठाणे आणि येथील काबीज जेनरिक हाऊस, भिवंडी येथील ॲवेटिक्स बायोटेक तर सुरत आणि दिंडोली येथील पुरवठादार फार्मासिक्स बायोटेक तर वर्धा शहरात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बनावट औषध पुरवठा करणारे मोठे रॅकेट समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.